तुमच्या सासू ह्या सगळे मिळून ह्यांना टॉर्चरिंग करतात, मानसिक त्रास देतात काही कारण नसताना, विनाकारण.
मला त्यांनी 15 दिवसापूर्वी सुद्धा धमकी दिलेली.
तुम्ही स्टेटमेंट दिलं? हां, त्यांच्यावर सर गुन्हा दाखल झालाय का नाही? म्हणजे काय काय जबाबदारीत काय बोलला तुम्ही?
तेच ते तुम्हाला जे सांगितलं ते.
हां, ठीक आहे, हे बोलला तुम्ही. ताई, बाकीचे काय XYZ कुठल्या गोष्टी असतात. म्हणजे बोलण्याचं कारण असं आहे की आपल्या साताऱ्यात असू द्या, सातारा जिल्ह्यात असू द्या, महाराष्ट्रात असू द्या, भारतात असू द्या, आपल्या महिला सुरक्षित आहेत का ह्याचा पहिला विचार केला पाहिजे. लग्न झाल्यावर त्या बायकोला XYZ नवरा घेऊन जातो, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, पण ह्याचा अर्थ असा नाही, ह्याचा अर्थ असा नाही की जर त्याची मिसेस म्हणजे त्याच्या पत्नी असत्या, त्या जर व्यवस्थित वागत असत्या, सगळ्या गोष्टी करत असत्या, सगळ्या गोष्टी घर सांभाळत असत्या, तर त्या नवऱ्याला त्या बायकोला सांभाळायचा अधिकार आहे सगळं. पण त्या नवऱ्याला एवढं स्वातंत्र्य नाही ना की त्या बायकोची छळवणूक करण्याचा, तिला मानसिक त्रास द्यायचा. आज ही ही गोष्ट झाली की आज त्या आमच्या ताईंनी, म्हणजे माझ्या बहिणीसारख्याच आहेत त्या, तिने आज म्हणजे कधी काल केलं का विष, काल विष पेलं. ह्यात जर काही इजा झाली असती, काय जर त्यांना म्हणजे त्यांचा घातपात झाला असता, काय झाला असता, ह्याला जबाबदार कोण? ह्याचं मला उत्तर द्यावं. ह्याचं मला प्रशासनानं सगळ्या माध्यमानं उत्तर द्यावं. ह्या ताईला आमच्या जर काही कमी जास्त झालं असतं तर ह्याचं उत्तर कोणी दिलं असतं? कोणी दिलं असतं मला सांगा.
यांना दोन पोरं पण आहेत लहान.
हा, दोन लहान लहान पोरं आहेत, सगळ्या गोष्टी असतात. आणि असल्या गोष्टी असताना जर ह्या महिलेवर जर अत्याचार होत असेल तर तो नवरा आहे म्हणून त्याला काय अधिकार आहे का? तो सरळ म्हणतोय कोण पोलीस, कोण काय, कोण काय, मी सगळे विकत घेईन. म्हणजे काय एवढा मोठा जागीरदार झालाय का? त्याला काय प्रशासनानं अधिकार दिलाय का? म्हणजे हो बायको असते म्हणजे तू काय लग्न केलं याचा अर्थ असा नाही ना की तू बायकोला विकत घेतलंय आणि तू बायकोची काही पण छळवणूक करशील.
विकत
म्हणजे तू काय असं बॉन्डिंग केलंय का की माझ्या बायकोला मी इथं आणले म्हटलं माझी जबाबदारी आहे, मी तिला मारीन, काय बी करीन. हे त्याला अधिकार दिलेत का? संविधानात अधिकार दिलेत का त्याला? ह्याची दखल घेतली पाहिजे प्रशासनानं. आणि मी खरोखर सांगतो, जर आज ह्या ताईने विष पेलंय, म्हणजे काल विष पेलं असेल काय असेल, आज त्या ताई सुखरूप म्हणजे सुखरूपाने आज चांगल्याच हे आहे. पण तुम्ही असं बघू नका, ह्यांना पहिलं आहे ना, ह्यांना ह्यांना धारेवर आणा पहिलं. तुम्ही जी बिचारी आज ताई ती आज झोपली इथं, आज ती माझ्याबरोबर बोलली, पण तिचं आज परमेश्वर कृपेने काय असेल काय नाही, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं काहीतरी त्या ताई आज इथं आहेत, आज माझ्यावर बोलतात. पण उद्या जर काय कमी जास्त झालं असतं तर ह्याला जबाबदार कोण? ह्याची दखल कोण प्रशासन घेणार आहे का? घेणार असेल तर तसं सांगा, हमी घ्या. नवरा आहे कोण पण असू दे, तिनं असंच बायकोवर छळ करायचा, मानसिक त्रास द्यायचा, तिला विष प्यायला प्रवृत्त करायचं, तिला आत्महत्येत प्रवृत्त करायचं, तिला मारून टाकायचं, असं जर कुठल्या ह्याच्यात लिहिलं असेल तर त्या प्रशासनानं मला सांगावं.
पैशाच्या जोरावर करत असेल तर माझी कलेक्टर साहेबांना, SP साहेबांना ह्यांना माझी विनंती आहे किंवा कोण PI अधिकारी असतील त्यांना माझी विनंती आहे की त्याला पहिलं पैशाचा माज असेल तर त्याला पहिलं त्या जिथं तो नोकरीला आहे त्याच्यातून त्याला आहे ना पहिलं निलंबित करण्यात यावं, ही माझी पहिली मागणी, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तो जर खरंच जर त्याचा व्यवस्थितपणे सांभाळ करणार असेल, म्हणजे दुसरी पण गोष्ट बोलतो, तो जर चांगल्यापणाने तिचा सांभाळ करणार असेल, तो जर लेखी स्वरूपात लिहून देणार असेल, त्याच्या घरातले लिहून देणार असेल, ह्या ताईला काय त्रास होणार नसेल, ती पण गोष्ट ठीक आहे. पण सगळ्या गोष्टी होऊन सगळ्या म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणजे हिच्यावर अन्याय असून सगळ्या गोष्टी होऊन जर हिला जर ताईला आमच्या जर नाहक त्रास होत असेल तर माझी रिक्वेस्ट आहे कलेक्टर साहेबांना, SP साहेबांना, तर त्या हरामखोराला पहिला निलंबित करून टाका. त्यांचे कोण मिस्टर आहेत ते. तर मी शपथ सांगतो कलेक्टर साहेबांपाशी, SP साहेबांपाशी, मी येत्या एवढ्या 2-3 दिवसात त्याच्यावर जर कारवाई झाली नाही तर मी आंदोलन करणार आहे.
फोन कुठं सर्जनचा फोन
तसेच
त्याचे सर्व पक्षीय पदाधिकारी असताना मला अक्षय दैठणकर हा माझा जुना मित्र आहे, त्यानं मला 4 दिवसापूर्वी सांगितलं की बाबा असं असं नवऱ्याच्या जाचाला कंटाळून किंवा काय गोष्टीला कंटाळून ह्या महिलेला आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. 4 दिवस मी अक्षयच्या संपर्कात आहे. आज माझे मित्र जगदीश नाना कांबळे, आत्ताच अशोक बापू गायकवाडांचा फोन आला होता. तुमच्याकडे यायच्या आधी, सिव्हिल हॉस्पिटलला यायच्या आधी शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक सावंतरे साहेबांशी मी बोललो. त्यांना विचारलं मी की बाबा अडचण काय आहे किंवा त्या महिलेच्या संदर्भात गुन्हा का दाखल होत नाही, तर तो सावंतरे साहेब इतका उर्मट आहे, त्याला कश पण येत्या काळात मनसे राजसाहेबांच्या माध्यमातून झाला नाही तर मी आज राजसाहेबांच्या माध्यमातून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे माझी मागणी आहे की ते सावंतरे साहेबाला पहिला सस्पेंड करावा, त्याला कामावरनं काढावं. बदलापूर सारख्या घटना, महिलांवर अत्याचार होणाऱ्या जर गोष्टी जर यापुढे घडतील तर आमच्याकडनं जिल्हा शांत राहायच्या अपेक्षा ठेवू नका, आणि निर्वाणीचा इशारा आहे. आणि आजच्या आज या महिलेशी मी राजसाहेबांची बोलणं करून देणार आहे आणि पुढचा निर्णय हे देशाचे फक्त आपण चेक करू, त्यांचा जबाबदार तुमच्या सगळं सांगितलंय का तुम्ही? आमच्या सुव्यवस्था.